नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपल्यासोबत लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुका येथील सोरा गावातील प्रगतशील शेतकरी श्रीरामचंद्र चंदाले भाऊ आहेत. ते सर्व भाजीपाला पिकामध्ये अत्यंत पारंगत आहेत आणि ते आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये सर्व शेतकरी बंधूंना विविध भाजीपाल्याच्या लागवडीसंदर्भात मार्गदर्शन करतात. आपण त्यांचे अनुभव त्यांच्याकडून समजून घेऊयात. तर अद्रक पिकाबद्दल आपण त्यांच्याकडून आता माहिती घेऊयात. रामचंद्र भाऊ, आपण अद्रक पिकाची आपल्या भागात कोणची जात जास्त करून लावतात?
आमचे अद्रकाची जात महिम वन म्हणून जात आहे अद्रकाची.
बरं. आता ही जे तुम्हाला ह्याचं बेणं आहे, हे बेणं साधारणतः तुम्हाला कुठं भेटत असतं?
आमचे शेजारी गाव आहे त्या तिथं पहिले.
तुमच्या शेतकऱ्याकडेच भेटते या.
हां, शेतकऱ्याकडे.
बरं. तर ह्याची देखील आपल्याला जमीन तयारी करण्यासाठी तुम्ही काय करता आणि त्याच्यामध्ये खतं कोणचे टाकता?
जमीन नांगरटी करून घ्यायची उन्हाळ्यामध्ये.
हो.
परत शेणखत टाकायचा. एकरी समजा 4 ते 5 ट्रॉल्या शेणखत टाकायचा.
हो.
पण रोटावेटर करून जमीन चांगली बुकना करून एक 5 फुटाची सरी मारायची बेड पद्धत.
हं. हां.
आणि बेडवर ड्रीप आतरून ड्रीपच्या दोन्ही साईडनं म्हणजे ड्रीपवरच लावायचं, म्हणजे 1.25 फुटाचं, परंतु एक 6 इंचाच्या अंतरात दोन्हीमध्ये ठेवून दोन वळी.
हां. बरोबर. म्हणजे म्हणजे आपलं 5 फूट रुंदीचं बेड असावा.
ड्रीपच्या एका ड्रीपच्या शेजारी दोन वळी यायला पाहिजे अद्रकाच्या दोन्ही साईड.
बरोबर आहे. दोन्ही साईडला. मग ते साधारणतः दोन रांगामध्ये किती अंतर तयार होत आहे?
एक समजा म्हणजे दोन वळीमध्ये त्या 12 इंचाचा समजा.
12 इंच.
हां,
आणि दोन झाडामध्ये किती अंतर?
1.25 फुटाचा. हां, 1.25 फुटाचा.
1.25 फुटावर. बरं.
हां.
तर हे जे बेणं आणलेलं असते, हे बेणं आणल्यानंतर तुम्ही त्याची काही बीज प्रक्रिया करून त्याला बेण्याला लावता का?
बीज प्रक्रिया करता की बायोस्टीन औषधामध्ये थोडंसं पाणी करायचं बायोस्टीन.
म्हणजे बुरशीनाशक.
हां, बुरशीनाशक आहे बायोस्टीन.
बरं. हां. हां.
त्याच्यामध्ये थोडंसं पाण्यात बी टाकायचं, उपसून घ्यायचं आणि लागवड करायची.
हो. हां. लागवड करायची.
लागवड करायची.
अद्रकची लागवड आपण साधारणतः कधी करता?
अद्रकाची लागवड 20 मे पासून समजा 5 जूनपर्यंत.
5 जून पर्यंत करता. त्यानंतर अद्रकाला खताचा डोस तुम्ही सांगितलं नाही काय?
खताचं म्हणजे बेसल डोस टाकला पाहिजे. आपण ज्यावेळेस सरी मारतो, सरी मारली की बेसल डोस टाकलाच पाहिजे त्याला. एकरी 5-6 पोते समजा बेसल डोस टाकावं लागते.
काय काय टाकता त्याच्यामध्ये?
तर DAP,
हं.
पांढरा पोटॅश, सुपर दाणेदार, मायक्रोन्यूट्रनची एखादी बॅग, फर्टेरा, म्हणजे कीड लागू नये म्हणून काहीतरी असं म्हणजे फर्टेरा वापरायला पाहिजे.
हं. हं, हं. बरोबर. बरोबर.
हे असं बेसल डोस टाक.
त्यानंतर अद्रकमधली जी सगळ्यात महत्त्वाची समस्या जी कंदसड असते, तर त्याच्यासाठी आपण काय उपाय आणि कधीपासून सुरू करता?
तर ते जर म्हणजे कंदसड जर आलं समजा शेतात, तर ते आल्यानंतर त्याला उपयोग काहीच नाही, त्याला म्हणजे उपाय नाही काहीच.
हां. हं.
तर ते येऊ नये म्हणून त्याच्या अगोदर जर आपण समजा बुरशीनाशक ड्रीप वाटर सोडायचे, बुरशीनाशकाच्या फवारण्या करायच्या, असं जर झालं तर समजा सड येत नाही.
बरोबर. हो. बरोबर आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही विद्राव्य खतं अद्रकाला देता का आणि ते वाढीच्या कधी देता?
नाही नाही, आता सुरुवातीला 12-61-0 देतो आम्ही, म्हणजे पिकाच्या वाढीच्या अवस्थेमध्ये फुटवे बिटवे असे होतात म्हणून आम्ही एक जून महिना समजा जून जुलैमध्ये 12-61-0 आणि जुलै ऑगस्टमध्ये 13-40-13 आणि नंतर मग 05234 0-0-50 पोटॅशयुक्त खतं सोडायचे.
पिकाच्या वाढीच्या अवस्थेत. हो. हां. पोटॅशयुक्त विद्राव्य खतं तुम्ही याच्यामध्ये सोडता. त्याच्यामध्ये काही किडीचा आपल्याला काही समस्या येते का?
किडीची काहीच समस्या नाही त्याला. समजा नैसर्गिक आता आभाळाचं वातावरण असलं, उन्हाचं असेल, जर कुठं आळी दिसली, आळी म्हणजे उगाच साधी आळी असते, जर ती आळी दिसली, थ्रिप्स असते, त्याच्यासाठी एखादं कीटकनाशक फवारायचं, त्याच्यासोबत बुरशीनाशक असं.
बर बर. आणि आपल्याला ह्या पद्धतीनं लागवड केल्यावर साधारणतः एकरी किती अद्रकाचं उत्पन्न मिळते?
एकरी 100 ते 125 क्विंटल तरी अद्रक होते म्हणजे साधारण मेहनतीनुसार.
125 क्विंटल मिळते. हो. आणि सर्वसाधारण भाव भेटल्यावर शेतकऱ्याला त्यापासून किती उत्पन्न मिळू शकते?
एकरी 15 लाखापासून जाते.
किती?
15 लाख.
एकरी 15 लाख पर्यंत इतकं भेटतंय.
एकरी 15 लाखापर्यंत जाते. हां, इतकं भेटतं.
बरं. आणि हे पीक किती दिवस कालावधीचं आहे म्हणजे?
9 महिन्याच्या नंतर आपण कधी बी काढू शकतो, 9 महिन्याच्या अगोदर काढू शकत नाही.
बरोबर. 9 महिन्यापासून पुढे जास्त ठेवल्यानंतर वजन वाढतंय त्याचं.
पुन्हा मग वजन बी वाढतंय आणि कारण की भाव आपल्याला म्हणजे भावासाठी.
हां, फायदा होतो. बरं बरं. तर रामचंद्र भाऊनी त्यांची अद्रक लागवड कशी आहे आणि किती उच्च उत्पादन क्षमता या अद्रक पिकात आहे याबद्दल आपल्याला माहिती दिली. तर सर्व शेतकरी बंधूंनी रामचंद्र भाऊनी त्यांचे काही जे अनुभव सांगितलेत ते अनुभव आपल्या शेतामध्ये उपयोगात आणून आपलं उत्पन्न वाढवावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि रामचंद्र भाऊचे आभार मानून थांबतो. धन्यवाद.